आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मी खात्री आहे की त्यांच्या कष्टाला तुम्हा सगळ्यांची साथ मिळेल. मी त्यांना एवढं सांगतो की महाराष्ट्राचं चित्र बदलायचं. maharashtra हा ज्योतिबा फुले, आंबेडकर, शाहू महाराज यांच्या विचाराचं राज्य आपण म्हणतो आणि आज ज्यांच्या हातामध्ये महाराष्ट्राची सूत्र आहेत त्यांना ज्योतिबा फुल्यांच्याबद्दल, शाहू महाराजांच्या संदर्भात की बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल अंतःकरणापासून किती आस्था आहे याच्याबद्दलची शंका वाटावी अशा प्रकारचं चित्र. सामाजिकदृष्ट्या महाराष्ट्राचं समाजकारण योग्य रस्त्यावर पुनर्स्थापित हे जर करायचं असेल तर प्रागतिक विचाराच्या लोकांना बाकीचे बदल सोडून एकत्र यावं लागेल. आणि आम्हा लोकांची भूमिका हीच राहील की काही झालं ते महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा खऱ्या अर्थानं फुले, शाहू महाराज आणि आंबेडकर यांच्या विचाराला शक्ती द्यायची आणि त्यासाठी मग काँग्रेस पक्ष असेल, शेतकरी कामगार पक्ष असतील, डावे पक्ष असतील, राष्ट्रवादी पक्ष असतील, रिपब्लिकन पक्ष असतील, या सगळ्यांना संघटित करून एकत्रित एकमेकांना सहकार्य करून पुन्हा एकदा महाराष्ट्राचा सामाजिक आणि राष्ट्रीय स्तर हा बदलायचा ही भूमिका घेऊन आपल्याला काम करावं लागेल.